मित्रांनो, सप्रेम जय भीम. तर पाहूया पुढचा भाग. बाबासाहेबांनी स्वतः शुभ्र धवल धोतर आणि पांढरी शेरवानी आणली होती. त्यांनी आधारासाठी एक काठी पाहिजे होती. कर्नलबागच्या समता सैनिक दलांच्या स्वयंसेवकांनी 15-20 काठ्या आणून दाखवल्या. त्यातून त्यांनी एका काठीची निवड केली. 13 ऑक्टोबर 1956 रोजी रात्री 9 वाजताच्या सुमारास स्वतः बाबासाहेब दीक्षास्थळाची पाहणी करण्यासाठी आले. तेथे उभारलेल्या भव्य दिव्य पेंडाल आणि तेथील चोख व्यवस्था पाहून त्यांना समाधान वाटले. तेथील भव्य दिव्य मंचाची प्रतिकृती ही सांची येथील स्तूपासारखी करण्यात आली. पेंडालाच्या वर भगवान बुद्धांची महाकाय प्रतिमा उभी करण्यात आली होती, तर दुसऱ्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अतिविशाल प्रतिमा उभी करण्यात आली होती. तेथील संपूर्ण परिसरात पंचशील ध्वज आणि निळ्या ध्वजाच्या पताका डौलाने डोलत होत्या. कुणालाही माहीत नव्हता बाबासाहेबांची गाडी सरळ स्टेजवर येईल अशी सुव्यवस्था करण्यात आली होती. तेथील अनुशासन आणि सुव्यवस्था पाहून बाबासाहेबांनी समाधान व्यक्त केले आणि काही सूचना देऊन बाबासाहेब निघून गेले. स्टेजवर ठेवण्यासाठी भगवान बुद्धांची अत्यंत नयन मनोहर आणि विशालकाय मूर्ती आवश्यक होती. बाबासाहेब सांगून गेले होते. कार्यकर्त्यांनी त्यासाठी आकाश पाताळ एक केले, परंतु तशी मूर्ती मिळणे हे कठीणच. हे माहीत होताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मध्य प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री पंडित रविशंकर शुक्ला यांना फोन केला. त्यांनी तात्काळ म्युझियममधून एक विशालकाय बुद्धमूर्ती आणि सिंहांच्या 2 ब्रांचच्या प्रतिमा नागपूरला पाठवून दिल्या. 14 ऑक्टोबरचा सोनेरी दिवस उजाडला. सकाळ सोनेरी पंख घेऊन उदयास आली. असंख्य दलित बांधव या नवजन्माचे साक्षीदार होण्यासाठी अंगावर शुभ्र धवल वस्त्र प्रावरणे परिधान करून दीक्षास्थळावर आली. खाली शुभ्र धवल वस्त्रात 5 लाख दलित बांधव आणि त्यांच्या डोक्यावर निळा आकाश हे अत्यंत सुरेख आणि नयन मनोहर दृश्य पाहून कल्पनातीत स्वर्ग येथेच साक्षात उतरला असे प्रतीत व्हावे. नवउन्मेषाच्या भावनेने दलित बांधवांच्या सर्वांगातील कणाकणात प्रचंड उत्साह आणि अपूर्व ऊर्जा ओसंडून वाहत होती. जगाच्या इतिहासातील हा पहिलाच अद्भुत असा प्रसंग होता, ज्या दिवशी 7 कोटी दलित बांधवांनी मोठ्या आनंदाने बौद्ध धर्म स्वीकारला आणि आपल्या नवीन जीवनाला प्रारंभ केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वकर्तृत्वाने आणि अपार कष्टाने हा चमत्कार घडवून आणला होता. ज्या टीकाकाराने धर्मांतराच्या घोषणेनंतर बाबासाहेबांवर घणाघाती प्रहार केले होते, त्यांना बाबासाहेबांच्या अफाट सामर्थ्याचे आकलन झाले नव्हते. बाबासाहेब आपल्या विराट सामर्थ्याने जग बदलवून टाकू शकतात हे केवळ त्यांच्या समविचारी सहकार्यांनाच आणि भारतातील दलित समाजालाच माहीत होते. प्रचंड आत्मविश्वास आणि अफाट आंतरिक शक्ती हे बाबासाहेबांचे प्राण होते आणि अटळ प्रण हा त्यांचा श्वास. त्या दिवशी नागपूरकरांना एका अद्वितीय, अद्भुत आणि अकल्पनीय जनसागराचे दर्शन घडून आले. न भूतो न भविष्यते अशी ही अद्भुत घटना होती. एवढा अमाप जनसागर पाहून नागपूरकर कृतकृत्य झाले असावेत. त्या विशाल मंचाजवळ पत्रकार बांधवांसाठी बसण्याची विशेष सोय करण्यात आली होती.
आणि अगदी वेळेवरच म्हणजे सकाळी 9:30 वाजता त्या वैभवशाली महानायकाचे आगमन झाले. वैभव विचारांचे, वैभव सखोल ज्ञानाचे, वैभव स्वसामर्थ्याचे, वैभव उत्कर्ष आणि समृद्धीचे, वैभव लोकशाहीचे. आपल्या समोरील शुभ्र वस्त्र प्रावरणे धारण केलेला आपल्याच स्वबांधवांचा अलोट जनसागर पाहून नवजन्माचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर धन्य धन्य झाले असावेत. हे अफाट यश त्यांच्या कर्तृत्वाचे होते. त्यांनी आजपर्यंत केलेल्या रचनात्मक कार्याचे होते. मंचावर पदारोहण होताच त्यांनी सर्वप्रथम बुद्धाच्या महाकाय प्रतिमेला अभिवादन केले. मेणबत्ती जाळताच तिच्या प्रखर ज्योतीत सकाळच्या सूर्याची आभा आकाशाच्या दिशेने झेप घ्यायला लागली. ती प्रखरतेने जळू लागली. कदाचित बाबासाहेबाला आपल्या असंख्य दलित बांधवांना हेच सांगायचे होते, मी आयुष्यभर असाच तुमच्या उत्कर्षासाठी आणि सर्वांगीण उन्नतीसाठी जळत राहिलो याची केवळ जाणीव ठेवा. क्षणातच अगरबत्ती जळाली. तिच्या मनमोहक सुगंधाने दीक्षास्थळावरील सारा परिसर सुगंधमय झाला. मंचावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सविताताई आंबेडकर, महासंघनायक पूज्य भंते चंद्रमणी, श्याम पेंढारकर आणि देवप्रिय वली सिन्हा उपस्थित झाले. आता काही क्षणातच हजारो वर्षापासून हिंदू धर्माने जखडलेल्या अत्यंत क्रूर, रानटी, निर्मम, निष्ठूर, निर्दयी बेड्या आपोआप उन्मळून गळून पडणार होत्या. त्यामधून 7 कोटी दलित बांधवांचा मुक्तीचा प्रदीर्घ श्वास, नवस्वातंत्र्याचा प्राणवायू घेण्यास अत्यंत उत्साहित झाले होते. प्रदीर्घ श्वास गुलामीपासून मुक्तीचा, प्रदीर्घ श्वास कर्मकांडापासून मुक्तीचा, प्रदीर्घ श्वास विषमतेपासून मुक्तीचा, प्रदीर्घ श्वास जातीभेदापासून मुक्तीचा, प्रदीर्घ श्वास रानटी प्रथेपासून मुक्तीचा उत्साह, नवस्वातंत्र्याचा उत्साह, नवजन्माचा उत्साह, नवधर्माचा उत्साह, नवविचारांचा उत्साह, नवजीवनाचा. वर निळे आकाश, खाली पांढरी शुभ्र वस्त्र प्रावरणे परिधान केलेला अफाट जनसागर आणि पुढे मंचावर जगतमान्य विद्वान, भारतभूमीचा महानायक, ज्याच्या केवळ एका इशारावर जगात उलथापालथ करून टाकण्याचे सामर्थ्य, संपूर्ण गगन भेदून टाकण्याचे अपूर्व सामर्थ्य. फ्रान्स या राष्ट्राच्या जनसंख्ये एवढीच येथील दलितांची जनसंख्या ग्रीक व रोममधील झुंजार नेते सोलन, पेरिस्ट्रॅटस, क्लेहस्थेनिस, अथेन्समधील पेरिक्लीज, अमेरिकेतील लॉर्ड थॉमस जेफरसन, जर्मनीतील प्रिन्स बिस्मार्क, इटलीतील काव्हूर आणि मॅझिनी, जपानमधील ओकुवा आणि किडो, चीनमधील डॉक्टर सत्येन सेन, सोव्हिएत तर रशियाचा Stalin, Lenin, Mao Tse-tung, Washington, Lincoln, Bernard Shaw, Gallus, Verdi इत्यादी यांच्याहीपेक्षा एक पाऊल पुढे जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतात आमूलाग्र क्रांती घडवून आणली. यांच्याही पुढे त्यांनी एक फार मोठी झेप घेतली. धर्मांतर ही त्यांची शेवटची महान क्रांती ठरली. तर धन्यवाद मित्रांनो, आज येथेच थांबूया.